आत शिरलो, पण ते तीस वर्ष जुनं लोखंडी दार भूत बंगल्याच्या गेटसारखं करकरलं. त्या आवाजाने अंगावरचे केस उभे राहिले. सचिन चवळीचटक बाबांचा संकटनाशक मंत्र पुटपुटू लागला. मॅन्शन आतूनही प्रचंडच असावं, परंतु अंधार असल्यामुळे काही दिसत नव्हतं. कोळ्यांची जाळी मात्र तोंडाला चिकटत होती. सर्वांनी टॉर्च लावले. दगडी जिन्याचा वापर करून दुसऱ्या मजल्याकडे निघालो. तिथेच कंदिलाचा उजेड दिसला होता. फक्त तेवढीच खोली किंचित उजळलेली. बाकी मॅन्शनमध्ये इतका अंधार होता की फॅन्टम अदृश्य नसता तरी दिसला नसता. आम्ही त्या पिवळट प्रकाशमय दालनाकडे निघालो. अचानक हवेत असह्य दुर्गंधी जाणवली. हा वास आमच्यासाठी नवीन नव्हता. लाईव्ह कॅमेरासमोर बडबड करणाऱ्या ग्रेसला, एमिली आणि विल्यम्सला मंग्यासोबत तिथेच थांबायची खूण केली. बाकीचे पुढे गेलो. खोलीत शिरताच दर्प इतका वाढला की सचिनला ओकारीच येऊ लागली. अखेर आम्हाला शार्लेट सापडली, पण मृतावस्थेत. आणि तिथे फक्त तोच एक मृतदेह नव्हता. तिच्या शेजारच्या खाटांवर आणखी दोन मृतदेह होते. त्यांची अवस्था खूपच वाईट होती. ओळखण्यापलीकडे गेलेले. फॅन्टम हा अदृश्यावस्थेचा फायदा घेऊन स्त्रियांच्या घरात किंवा गाडीत शिरून त्यांचा विनयभंग करणारा फक्त एक आंबट शौकीन नव्हता, तर लिंगपिसाट विकृत मनोरुग्ण होता. एक नंबर खतरनाक आहे हा फॅन्टम. इथेच कुठेतरी लपून बघत असेल तो आपल्याला. चला लगेच सटकूया, सचिन घाई करत म्हणाला. घाबरू नकोस, तो इथे नाही. असता तर इतक्या सहजासहजी त्याने आपल्याला इथवर पोचू दिलं नसतं. त्याची दुष्कृत्ये उघड होतील ना म्हणून. पण कुठल्याही क्षणी तो इथे येऊ शकतो हे नक्की. नाहीतर हा कंदील जळत नसता, मी म्हटलं. त्याचवेळी एक कार मॅन्शनकडे येत आहे असं ऐकू आलं. आम्ही सावध झालो, पण लगेचच इंजिनाचा आवाज दूर दूर जाताना ऐकू आलं. कदाचित बाहेर उभ्या केलेल्या आमच्या गाड्या पाहून तो उलट पावली निघून गेला असावा. दुर्गंधीने जीव जाण्याआधी आम्ही दालनातून बाहेर पडलो. ग्रेसला व्हिडिओ रेकॉर्डिंग थांबवून पोलिसांना फोन करण्यास सांगितलं. उजेड असणाऱ्या खोलीत काय दिसलं हे ऐकल्याबरोबर त्या तिघांच्या चेहऱ्याचा रंग उडाला. एमिलीला मळमळल्यासारखं होऊ लागलं. ग्रेसला श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. आम्ही लगेचच मॅन्शन बाहेर पडलो आणि पोलिसांची वाट पाहत तिथेच थांबलो.
पाऊण तासाने एक गाडी रिकाम्या रस्त्याने उगीचच सायरन वाजवत ब्युमॉन्ट इस्टेटपर्यंत पोचली. आतून तोच उंचपुरा ऑफिसर डाल्टन आणि इतर पोलीस उतरले. लिझा मॅडम मागून येत आहेत असं तो म्हणाला. पण त्यांची वाट न बघता पोलीस तातडीने कामाला लागले. त्यांनी मॅन्शनमध्ये ठिकठिकाणी फ्लडलाईट लावले. वास्तू उजळली. एक प्रखर दिवा बाहेर दाराजवळही लावला. पिवळी पट्टी लावून क्राईम सीन सील केला. इतकं झाल्यावर डाल्टन रुबाबात आमच्यासमोर येऊन उभा राहिला आणि त्याने करड्या आवाजात विचारलं, इथे बॉडीज आहेत हे तुम्हाला कसं कळलं? आणि घटनास्थळी येऊन तुम्ही पुराव्यांशी छेडछाड तर केली नाहीत ना? बेबी डाल्टन, आपण एका वयाचे जरी असलो ना तरी तुला नोकरीत लागून जितके दिवस झाले नसतील त्यापेक्षा अधिक आम्ही केसेस सोडवल्यात. तेव्हा पुराव्यांशी छेडछाड वगैरे फालतू प्रश्न विचारू नकोस. वर तीन तरुणींचे मृतदेह सडत आहेत. सकाळ झाल्याबरोबर न्यूजवाले गिधाडासारखे तुटून पडतील आणि तुमचे लचके तोडतील. त्यांना काय उत्तरं द्यायची ही तयारी करा. आणि आम्ही इथे कसे पोचलो याचं उत्तर मी फक्त लिझा मॅडमनाच देईन. मी सुद्धा तेवढ्याच कडक आवाजात उत्तर दिलं. डाल्टनला काय बोलावं ते सुचेना. त्याने फॉरेन्सिकवाल्यांना फोन लावला. मी ग्रेस आणि एमिलीला विल्यम्ससोबत घरी पाठवून दिलं. आणखी अर्ध्या तासाने लिझा मॅडम उगवल्या. झोप अर्धवट राहिल्याने त्यांचे डोळे लालेलाल झालेले. आम्हाला पाहताच भुवयाही चढल्या. तुम्हाला कसं कळलं त्या मुलींच्या मृतदेहाबद्दल? अपेक्षेप्रमाणे त्यांनीही तोच प्रश्न विचारला. शार्लेट डॉसन मागील दोन आठवड्यांपासून बेपत्ता होती. तिच्या पार्टनरने म्हणजेच व्हिक्टोरियाने तक्रार नोंदवली होती तुमच्याकडे. तिने आम्हाला प्रायव्हेट डिटेक्टिव्ह म्हणून हायर केलंय. शार्लेट रेव्हन्सकारमध्येच कुठल्या तरी बंद बंगल्यात असणार असा आम्हाला संशय होता. कालपासून आम्ही डझनभर प्रॉपर्टीज शोधल्या आणि आज शार्लेट सापडली. तिच्यासोबत आणखी दोघी सुद्धा आहेत, पण दुर्दैवाने मृतावस्थेत. मी माहिती पुरवली. ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता. इथून पुढे आम्ही बघतो, लिसा मॅडमने म्हटलं. आम्ही गाडीत बसून घरी आलो. आपल्याला कितीही संशय असला ना तरी ब्युमॉन्ट इस्टेटमधील हत्या फॅन्टमनेच केल्यात हे सिद्ध करणं खूप अवघड आहे. सिमॉनच्या ऑफिसमधून एक किल्ली गहाळ झाली. कुठे गेली, कुणी नेली ठाऊक नाही. म्हणून खून फॅन्टमनेच केले असा सरसकट अंदाज लावून चालणार नाही वेड्यांनो. कदाचित गायब होऊन स्त्रियांवर बळजबरी करू पाहणारा फॅन्टम आणि या हत्या करणारा सायको किलर दोन्ही वेगवेगळे असतील तर? किरणने मुद्दा मांडला.
म्हणजे डबल रिस्क. एक गायब होऊन थोबडवणार आणि दुसरा सुनसान बंगल्यावर नेऊन मर्डर करणार होलसेलमध्ये. भोपळ्यांनो, फॉरेनला आणून चांगला बंदोबस्त केलात हा मित्राचा, सचिन अजूनही दुखणाऱ्या जबड्याला हात लावत म्हणाला. ते दोघे आहेत की फॅन्टमच सायको आहे हे अजून कन्फर्म झालेलं नाही. तेव्हा आतापासूनच तुझं रडगाणं सुरू करू नकोस नॉनसेन्स, लिंबू म्हणाला. इतर दोन स्त्रियांची ओळख पटलेली नसली तरी त्या रेवन्सकारच्या नसाव्यात. कारण शार्लेट सोडून आणखी कुणी बेपत्ता असल्याची तक्रार पोलिसांकडे आली नव्हती. कदाचित त्या दोघींचं अपहरण शहराबाहेरच करण्यात आलं असावं. फॉरेन्सिकमध्ये त्यांचा मृत्यू नेमका कशाने झाला हे कळेलच. पण जिथे एक अदृश्य गुन्हेगार स्त्रियांवर बळजबरी करत आहे तिथे एका पडीक बंगल्यात स्त्रियांचे मृतदेह सापडले तर पहिला संशय त्या अदृश्य गुन्हेगारावरच जातो. कारण जो दिसत नाही त्याच्यासाठी हे गुन्हे करणं फारच सोपं आहे, मी म्हटलं. फॅन्टम मला पण आत्तापर्यंत फॅन्टम सनकी आंबट शौकीन आहे असं वाटत होतं, पण झेमण्या तर सायको किलर निघाला. याला लवकरच पकडला पाहिजे, मंग्या म्हणाला. पकड हा पकड, पण कसा पकडणार आहेस टमाट्या? यावेळी तुझ्या बाजूला उभा असेल तो तरी दिसणार आहे का तुला? सचिनने विचारलं. नॉनसेन्स, दिसत नाही म्हणून पकडू शकत नाही असं आहे का? नीट प्लॅनिंग केलं तर सर्व काही पॉसिबल आहे, लिंबू म्हणाला. बरोबर आहे तुझं वेड्या. हवा दिसत नाही पण आपण तिला फुग्यात अडकवून ठेवतोच ना, मग फॅन्टमला पकडायला काय प्रॉब्लेम आहे? किरण उत्साहाने म्हणाला. हे काय लॉजिस्टिक आहे भोपळ्या? हवा दिसत नसली तरी ती कुणाची छेड काढत नाही आणि कुणाच्या मांडीत काटा खुपसून पळून जात नाही होलसेलमध्ये, सचिनने टोमणा मारला. हो, आणि कुठल्या झेमण्याला खाली पाडून त्याच्या उरावर बसून थोबडवत पण नाही, मंग्या मध्येच पचकला. मित्रांनो, महत्वाचं हे आहे की फॅन्टम गायब कसा होऊ शकतो? त्याच्याकडे असं काय आहे ज्यामुळे जगात जे कुणालाही शक्य नाही ते त्याला शक्य होतं? मी प्रश्न मांडला. मी सांगतो काय आहे. गॅजेट असतं ते, हातातल्या घड्याळासारखं. एक बटन दाबलं की माणूस गायब, परत तेच दाबलं की दिसू लागतो. हो, पण लाल लाईटपासून सावधान. लाल लाईटमध्ये गायब असताना पण दिसू शकतो तो. मी तर म्हणतो पूर्ण सेव्हन स्टारमध्ये लाल लाल बल्ब लावले पाहिजेत होलसेलमध्ये, सचिन बडबडला. मिस्टर इंडिया आम्ही पण पाहिलाय लहानपणी वेड्या. फरक इतकाच की आम्ही मोठे झालो आणि तू मेंदूने लहानच राहिलास. ज्या बँकेत दरोडा पडला ना तिथे लाल लाईटच काय, चांगली इन्फ्रारेड लेझर सिक्युरिटी सिस्टम होती, तरी पैसे गायब झालेच ना. हे असे बचकुंडे उपाय सुचवू नकोस, नाहीतर लोक तुला युनिव्हर्सचा नंबर एकचा डिटेक्टिव्ह नाही वेगळंच काहीतरी समजतील. किरणने सचिनच्या भ्रमाचा भोपळा फोडला.
ढेकण्या, तू इतका शहाणा आहेस ना, तर सांग ना मग फॅन्टम कसा गायब होतो ते, सचिन भडकला. मी सांगतो. नेमकं माहीत नाही, पण हे काहीतरी अत्याधुनिक तंत्र असलं पाहिजे. इतिहासात कोणी पूर्णपणे अदृश्यावस्थेत वावरल्याचे काहीही संदर्भ नाहीत. निसर्गातही कुठल्याच प्राण्याकडे अदृश्य होण्याची क्षमता नाही. हो, सरड्यासारखे काही प्राणी आपल्या रंगसंगतीचा उपयोग करून वातावरणाशी एकरूप पावतात. त्याला कॅमोफ्लाज म्हणतात. पण पूर्णपणे अदृश्य होऊन वावरणं ही कला कुणालाच अवगत नाही. मग हे तंत्र कोणी विकसित केलं, कसं केलं, फॅन्टमकडे ते कसं आलं, हे सर्व शोधून काढावं लागेल, मी मत मांडलं. पण युनिव्हर्सच्या नंबर एकच्या डिटेक्टिव्हचं मत वेगळं आहे चेतू. मला वाटतं फॅन्टमकडे काही गायब बियब होण्याची कला नाही. तो भूत आहे होलसेलमध्ये. तर तो भूतच आहे होलसेलमध्ये. कारण भूतं दिसत नाहीत, पण लोकांना झपाटतात आणि मारतात सुद्धा, सचिनने शेरलॉक होम्सच्या तोऱ्यात म्हटलं. म्हणजे तुला भूताने थोबडवलं असं म्हणायचंय का झेमण्या? मंग्याने विचारलं. मग त्यात नवीन काय आहे नॉनसेन्स? प्रत्येक मिशनमध्ये भूतं याला थोबडवतच असतात, लिंबूने भर टाकली. किती वेळा सांगितलं तुम्हाला की थोबडवलं थोबडवलं असं म्हणत जाऊ नका. झटापट झाली होती असं म्हणा. मी चेचणारच होतो, पण तेवढ्यात चेतूने येऊन पळवून लावलं त्याला. सचिनने पलटी मारली. तेव्हाच मला काहीतरी सुचलं आणि मी पटकन डायरी पेन वगैरे घेतला आणि सचिन समोर बसलो. ठीक आहे सचिन, मग आता नीट आठवून सांग, तुझ्या छाताडावर बसलेला फॅन्टम किती वजनदार होता? त्याची उंची साधारण किती असेल? त्याचा स्पर्श कसा होता? आणि तो तुला थोबडवत असताना इतर काही विशेष जाणवलं का? होलसेलमध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईन, पण परत कुणी फॅन्टमने मला थोबडवलं असं म्हणणार नाही तरच. ऐक, तो भोपळ्या चांगलाच जड होता. छातीवर बसला तेव्हा त्याच्या वजनानेच श्वास कोंडला माझा. कमीत कमी ऐंशी किलोचा असेल. उंच पण असणारच. त्याने हातमोजे घातलेले होते, कारण मला बोटांची हाडं लागत नव्हती. मी मध्येच त्याचा हात धरायला गेलो, पण जमलं नाही. मोबाईलच्या स्क्रीनसारखी गुळगुळीत बॉडी होती त्याची. वासाचं म्हणशील तर कुठलाच वास आला नव्हता त्यावेळी, सचिनने आठवून सांगितलं. ऐंशी किलो वजन, उंच पुरा, हँड ग्लोव्ज आणि गुळगुळीत त्वचा. लिंबाजी, या माहितीच्या आधारे ए आयच्या मदतीने फॅन्टमच्या जितक्या इमेज बनवता येतील तेवढ्या बनव. बघूया काही हाती लागतं का ते, मी सुचवलं. लिंबू लगेच कामाला लागला. किरण त्याला मदत करत होता. तेवढ्या वेळेत काय करायचं म्हणून मी, मंग्या आणि सचिन हॉटेलबाहेर पडलो.
संध्याकाळची वेळ, गार वारा सुटलेला. पाय आपसुकच किनाऱ्याकडे चालू लागले. ग्रेसचं गोल्डन सँड हॉटेल आणि बीच यामधून रेवन्सकारचा मुख्य रस्ता जात होता. आम्ही त्या रस्त्यावर पोचताच लाल रंगाची एक कार आमच्या शेजारी थांबली. गुलाबी रंगावर चमकदार नक्षी असलेला शर्ट आणि त्याच रंगाची बॅगी पॅन्ट असा भलताच वेश असलेला, चेहऱ्यावर मुलींसारखी रंगरंगोटी केलेला एक तरुण आतून बाहेर पडला. त्याला पाहताच सचिनच्या कपाळावर आठ्या पडल्या. मंग्या मात्र भलताच खुश झालेला दिसला. त्याने विचारलं, Hi Charlie, how are you? दिसला नाहीस बऱ्याच दिवसात.
I was quite busy you know, fashion show, therapy and all. आणि माझे इन्स्टा फॅन्स पण ना, एक दिवस पोस्ट केली नाही तरी डीएम करून सतावतात मला. Charlie, are you okay? Charlie, missing you. Charlie, please come online, वगैरे वगैरे. लास्ट वीक तर मी रेवन्सकारमध्ये नव्हतेच, मँचेस्टरला गेलेले India versus England test match बघायला. मॅच ड्रॉ झाली, पण बॉईज प्लेड वेल. हा, अजून काही दिवस मी तिथे थांबणार होते, पण ग्रेसकडून समजलं की फॅन्टमने माझ्या मॅचोमॅनवर अटॅक केला. Oh God, I was so worried you know. तशीच निघून आले. कसा आहेस माय हँडसम हल्क?
चार्लीने शेवटी सचिनकडे पाहत विचारलं. हे ऐकल्यावर मला मंग्या का हसत होता ते कळलं. Okay okay fine, don't you worry, Sachin विषय टाळण्यासाठी म्हणाला.
Thank God you are okay. त्या अटॅकनंतर ट्रॉमामध्ये गेला असशील तर सांग, मी तुला माझ्या थेरपिस्टकडे घेऊन जाईन. She is such an angel you know.
Charlie मुरडत म्हणाला. No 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 trauma, I my okay, Sachin घाबरून म्हणाला. मग चार्ली माझ्याकडे वळला.
Hi professor, Grace told me about you. She said you are handsome. Well, that's true, but sorry to say you are not as handsome as my Hulk.
Charlie सचिनकडे बोट दाखवत म्हणाला. Thank God, मी हळूच म्हटलं आणि हसलो. चार्ली पुन्हा सचिनकडे वळला.
See you soon my macho man.
असं बोलून गाडीत बसला आणि निघून गेला. तो जाताच मंग्या आणि मी पोट धरून हसू लागलो. भडकलेला सचिन तावातावाने बीचकडे निघाला. आम्ही त्याच्या मागून धावू लागलो. समोरून एमिली आणि ग्रेस येताना दिसल्या. दोघी वॉकवरून परत येत होत्या. त्यांना बघून सचिनची कळी खुलली. तो म्हणाला, Hi ladies, how come here? समुंदर is very clear, let's go swimming. या अशा प्रश्नाला त्या दोघी कायच उत्तर देणार? त्यांनी उत्तर देणं टाळलं. तुमच्याशी थोडं बोलायचं होतं ग्रेस, आपण डिनरनंतर रेस्टॉरंट बाहेर भेटूया का? मी विचारलं. ग्रेसने होकारार्थी मान डोलावली. दोघी निघून गेल्या.
काय सालं नशीब आहे माझं होलसेलमध्ये. ज्यांच्याशी बोलायचंय त्या भाव देत नाहीत आणि नको तो होमो मागे लागलाय माझ्या. सचिन कुरकुरला. कशा भाव देतील तुला त्या झेमण्या? बीचवर जॉगिंग करणाऱ्या पोरींना let's go swimming बोलशील तर येडाच समजतील ना तुला. नशीब त्यांनी थोबडवलं नाही, मंग्या म्हणाला. आणि कशाला त्यांनी तुला भाव द्यायला पाहिजे? लग्न झालंय ना तुझं. वहिनींना हे कळलं तर? मी भीती दाखवली. तसा सचिन गडबडला. नाही नाही, तुमच्या वहिनीला सांगू नका रे हे सगळं. मी तर फक्त मजाक करतोय. तेजूला कळलं ना तर वाट लागेल माझी होलसेलमध्ये. सचिन एकदम गंभीर होत म्हणाला. युनिव्हर्समधील नंबर एक डिटेक्टिव्हच्या डोळ्यात बायकोची दहशत स्पष्ट दिसत होती. ते पाहून मंग्या आणि मी पुन्हा खळखळून हसू लागलो. बीचवर थोडा वेळ मोकळा श्वास घेऊन आम्ही हॉटेलवर परतलो. पार्किंगमध्ये पोलिसांची गाडी दिसली. सचिनच्या छातीत धडधड वाढली, जणू त्यानेच बँकेवर दरोडा टाकला असावा. आम्ही वर गेलो. लिझा मॅडम, डाल्टन आणि आणखी एक लेडी ऑफिसर आमची वाट पाहत मार्गिकेत उभे होते. ब्युमॉन्ट इस्टेटमध्ये सापडलेल्या तिन्ही मृतदेहांचे फॉरेन्सिक रिपोर्ट आलेत, त्याविषयी बोलायचं होतं, लिझा मॅडम म्हणाल्या. आम्ही त्यांना रूममध्ये बोलावलं. तुम्ही इथे येण्याचा त्रास का घेतलात? फोन केला असता तर आम्ही स्वतः आलो असतो स्टेशनवर, किरण म्हणाला. स्टेशनवर नको, तिथे वर्दळ असते, सतत लोक ये जा करत असतात. इथे बरंय, प्रायव्हसी मिळेल, कुणी डिस्टर्ब करणार नाही, लेडी ऑफिसर म्हणाली. अच्छा, म्हणजे अदृश्य फॅन्टम पोलीस स्टेशनवरही पोचू शकतो यावर अखेर तुमचा विश्वास बसला तर, मी हसून म्हटलं. नेमकं तसंच नाही, पण रेवन्सकारमध्ये काहीतरी विचित्र घडतंय हे मान्य करावंच लागेल. शार्लेटचा मृतदेह आठ दिवस तिथे पडून होता आणि बाकीचे दोन महिनाभरापेक्षाही अधिक काळापासून. त्यांच्या सर्वांगावर जखमा होत्या, पण कुठलीही अमुक एक जखम जीवघेणी होती असं म्हणता येणार नाही, लिसा मॅडम म्हणाल्या. म्हणजे? किरणने गोंधळून विचारलं. म्हणजे फॅन्टमने एकाच फटक्यात वार करून त्यांना ठार केलं नाही, तर रोज टॉर्चर करून, जखमांवर जखमा देत, उपाशी ठेवून हालहाल करून मारलं, मंग्याने समजावलं. करेक्ट. आणि काही जखमा तर मृत्यूनंतरच्या सुद्धा आहेत, ऑफिसर डाल्टन म्हणाला. नॉनसेन्स, एकदम सायको आहे हा फॅन्टम. मृत्यूपूर्वी किंवा त्या पश्चात फॅन्टमने स्त्रियांसोबत काही? लिंबाजीने अडखळत विचारलं.
नाही. त्या अनुषंगानेही तपास केला गेला, पण त्यांचा लैंगिक छळ झालेला नाही यावर डॉक्टर ठाम आहेत. लेडी ऑफिसर लिंबाजीच्या प्रश्नाचा अंदाज घेत म्हणाली. आणि म्हणूनच सगळा गोंधळ होऊन बसलाय. फॅन्टम स्त्रियांचा विनयभंग करण्यासाठी कुप्रसिद्ध आहे, पण मृतदेहांवर कुठल्याही अत्याचाराच्या खुणा नाहीत. मग त्याचा मोटिव्ह तरी काय? फॅन्टम आणि हा सायको खुनी एकच आहेत की वेगवेगळे? तुमची थिअरी काय हे जाणून घेण्यासाठी आम्ही आलो आहोत, लिझा मॅडम म्हणाल्या. त्यांच्या स्वरातील पूर्वीचा ताठा आता गायब झाला होता. फॉरेन्सिक रिपोर्ट शेअर केल्याबद्दल thanks madam. पण वाईट वाटून घेऊ नका, कारण पूर्ण खात्री होत नाही तोपर्यंत माझी थिअरी किंवा अंदाज मी कुणालाच सांगत नाही. कधी कधी तर माझ्या सहकाऱ्यांनाही नाही. कारण जेव्हा मी एखाद्या केसची उकल करत असतो तेव्हा मी सोडून बाकीचे सगळे संशयित आहेत हा नियम मी काटेकोरपणे पाळतो. त्यामुळेच या केसमध्येही माझ्यासाठी सर्वच संशयित आहेत. ही लेडी ऑफिसर, तुम्ही स्वतः किंवा हा डाल्टन सुद्धा. मी उघडपणे म्हटलं. लिझा मॅडम दुखावल्यासारख्या वाटल्या. मग काही वेळाने उठल्या. तसे बाकीचे दोघेही उठले. ही फॉरेन्सिक रिपोर्टची कॉपी तुमच्यासाठी ठेवून जातोय प्रोफेसर. तुमचं बरोबर आहे, प्रत्येकाची काम करण्याची आपापली पद्धत असते. आम्ही तुम्हाला आधीच सहकार्य करायला हवं होतं, लिझा मॅडम म्हणाल्या. लिझा मॅडम म्हणाल्या आणि लेडी ऑफिसर बरोबर दाराबाहेर पडल्या. परंतु ऑफिसर डाल्टन थोडा वेळ तिथेच घुटमळला. मग म्हणाला, तो फॅन्टम किंवा सायको किलर फक्त स्त्रियांसाठीच खतरनाक आहे असं नाही प्रोफेसर. कदाचित या घडीला तो इथेच असेल, आपलं बोलणं ऐकत असेल. समजा त्याला असं वाटलं की त्याच्यासाठी तुम्ही धोकादायक आहात आणि त्याने तुम्हालाच वाटेतून बाजूला करायचं ठरवलं तर? रोज रात्री मी हाच विचार करून अस्वस्थ होतो. झोप लागत नाही. तुम्हाला त्याची भीती वाटत नाही काय? ज्याला भीती वाटते त्याने डिटेक्टिव्ह किंवा पोलीस बनूच नये डाल्टन. सरळ कुठला तरी ऑफिस जॉब शोधावा आणि आरामात जगावं. असं बोलून मी एक मोठी जांभई दिली आणि डाल्टनला दरवाजा दाखवला. हा झेमण्या डाल्टन आपल्याला सूचना देऊन गेला की धमकी? मंग्याने विचारलं. काहीही असेल, पण माझ्या हिटलिस्टवर सर्वात आधी तोच आहे. मी खिडकीजवळ उभं राहून दूर जाणाऱ्या त्यांच्या गाडीकडे पाहत म्हटलं. डिनरनंतर मी ग्रेस आणि एमिलीला भेटलो. पोलीस आल्याने मला त्यांना भेटण्यास उशीरच झाला होता. बिचाऱ्या दोघी अंगणात ताटकळत उभ्या राहिलेल्या. एमिलीला घरी पोचायची घाई होती.
ग्रेस, चला दोघी गाडीत बसा. एमिलीला घरापर्यंत सोडून येऊ. गाडीतच तुम्हाला काहीतरी सांगेन, मी म्हटलं. दोघी मुकाट्याने ग्रेसच्या ओपन कारमध्ये बसल्या. आज ड्रायव्हिंग मी करत होतो. गाडी ग्रीन पार्कपर्यंत आली. दुतर्फा झाडी असलेला मोकळा रस्ता. मी वेग वाढवणार तेव्हाच दूरवर एक घोडा खिंकाळत रस्त्याच्या मधोमध उभा असलेला दिसला. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.